Sangli शहर पोलिसांच्या हद्दीत हिराबाग वॉटरवर्क्स जलशुद्धीकरण प्रकल्प या ठिकाणी काल दुपारी बारा वाजता महाराष्ट्र नर नवनिर्माण सेना या पक्षाचे नेते माजी आमदार nitin shinde आणि त्यांचे मिसेस swati shinde यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या पन्नास ते साठ कार्यकर्त्यांनी एक मोर्चा काढला होता. त्या मोर्चाला त्यांनी हिंसक वळण दिलं आणि झुंडशाहीचं प्रदर्शन करीत त्या ठिकाणी दडपशाही, दादागिरी करत खिडक्यांच्या काचा फोडणे, दरवाजाच्या काचा फोडणे आणि अधिकाऱ्यांच्या टेबलवरील कागदपत्र विस्कटून टाकणे, अधिकाऱ्यांना दमदाटी करणे, पोलिसांना धक्काबुक्की करणे वगैरे सर्व गैरप्रकार केले. या सर्व कारणांसाठी त्या सर्व संबंधितांवर महानगरपालिकेच्या वॉटरवर्क्स विभागाचे अधिकाऱ्यांच्या मार्फत एफ I R दाखल केलेली आहे. पळापळ केली, लोकांची धावाधाव झाली, दहशत झाली म्हणून कलम सात आणि सरकारी मालमत्तेचं नुकसान झालं म्हणून यामध्ये एकूण सात आरोपी अटक केलेले आहेत. त्यातले प्रमुख आरोपी म्हणजे माजी आमदार nitin shinde, त्यांच्या मिसेस swati shinde आणि आदित्य पटवर्धन आणि इतर आहेत. बाकीचे अजून आरोपी अटक करण्याचं काम चालू आहे.